नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेत बसण्यासाठी काय काय पात्रता निकष आहेत, कोण ही परीक्षा देऊ शकतं किंवा कोण ही परीक्षा देऊ शकत नाही. तर सर्व उमेदवारासाठी काय पात्रता निकष आहेत, ग्रामीणच्या आरक्षणासाठी काय पात्रता निकष आहेत, then O B C S C S T साठी काही पात्रता निकष आहेत आणि नंतर दिव्यांग आरक्षणासाठी काय पात्रता निकष आहेत. तर सर्व उमेदवारासाठी पात्रता निकष आहे की जो विद्यार्थी आहे त्याचा जन्म एक मे दोन हजार चौदा ते एकतीस जुलै दोन हजार सोळाच्या मध्ये झालेला असा पाहिजे आणि ह्या दोन्ही तारखा सोडून, म्हणजे ह्या दोन्ही तारखेला जन्म झाला असेल तर तो पात्र नाहीये आणि तो विद्यार्थी हा सध्या पाचवीत शिकत असला पाहिजे, त्यांनी याच्यापूर्वी कधी जे एन व्ही एस टी मध्ये जी परीक्षा दिली नसली असे पाहिजे. विद्यार्थ्याचा शाळेचा जिल्हा आणि पालकाचा रहिवासी दाखला वरचा जिल्हा एकच असला पाहिजे. एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या आधी विद्यार्थी हा पाचवीत प्रवेश घेतलेला असला पाहिजे. त्याच्यानंतर ग्रामीण आरक्षण मिळवण्यासाठी निकष आहे तो आहे की वर्ग तीन चार पाच, तीन चार आणि पाच ह्या तिन्ही वर्गामध्ये विद्यार्थी हा ग्रामीण भागात शिकलेला असला पाहिजे. म्हणजे त्याची जो शिकण्याची जी शाळा आहे तीन चार आणि पाच ची ही ग्रामीण भागात असली पाहिजे, तेव्हाच त्याला ग्रामीण आरक्षणाचा फायदा होईल. आणि या परीक्षेमध्ये किंवा नवोदयच्या ऍडमिशन मध्ये पंच्याहत्तर टक्के जागा ह्या ग्रामीणसाठी आरक्षित आहेत. तर आहे तुमचं O B C S C S T याच्या आरक्षणासाठी जात प्रमाणपत्र द्यावं लागेल. एस सी एस टी साठी एकच जात प्रमाणपत्र असतं, त्यांचं ते जात प्रमाणपत्र त्यांना अपलोड करावं लागेल. ओबीसी साठी सेंट्रल लिस्टचं जात प्रमाणपत्र व्हॅलिड असेल, जे पण सेंट्रल लिस्टमध्ये येतात त्यांनाच आहे ना इथं आरक्षणाचा लाभ घेता येईल. चौथा आहे दिव्यांग आरक्षणासाठी जे पण दिव्यांग आहेत त्यांना विकलांगतेचं सर्टिफिकेट द्यावं लागेल आणि चाळीस टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर आहे ना विकलांगता असेल तरच तुम्हाला इथं विकलांगते आरक्षणाचा फायदा घेता येईल.